नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी टायटस फर्नांडिस, kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. गेली 15 वर्षे फक्त गोड बोलून आमदार दीपक केसरकर यांनी मतदारांच्या डोळ्यात धूळफेक केली. त्यामुळे आता त्यांच्या बोलबच्चनगिरीचा पर्दाफाश करणार असं आव्हान देत माझ्यावर टीका करण्यापेक्षा आमने सामने येऊन आरोप करा, त्यानंतर काय ते बघू, असा इशारा sawantwadi येथे आयोजित पत्रकार परिषदेत भाजप नेते तथा माजी जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी दिला. शिक्षकांच्या विविध प्रलंबित प्रश्नांसाठी प्राथमिक शिक्षक भारती sindhudurgच्या वतीनं 22 जुलैपासून जिल्हा परिषदेसमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आहे. malvan समुद्र किनारपट्टी भागातील सर्व विद्युत वाहिन्या भूमिगत होणार असून त्या प्रकल्पाकरिता NCRMP अंतर्गत 67 कोटी 25 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून याची कामे लवकरात लवकर करण्याच्या सूचना आमदार वैभव नाईक यांनी दिल्या आहेत. कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात 24 जुलैपर्यंत, पूर्व आणि पश्चिम मध्य प्रदेशात 23 आणि 24 जुलै, गुजरात राज्यात 24 आणि 25 जुलै, पूर्व राजस्थान आणि हिमाचल प्रदेशात 22 आणि 23 जुलैपर्यंत अतिवृष्टीसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यात सध्या पावसाने चांगला जोर धरला आहे, त्यामुळे बाजारात भाजीपाल्याची आवक घटली आहे. त्यामुळे भाज्यांचे भाव गगनाला भिडले आहेत. आगामी केंद्रीय अर्थसंकल्पात 2024मध्ये सरकार रेल्वेवर अतिरिक्त खर्च करणार आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांसाठी 50% सवलत मिळण्याची शक्यता पुन्हा वाढू शकते. आणि kankavliपासून अवघ्या 16 किलोमीटर अंतरावर तर मुंबई गोवा महामार्गावरून 6 किलोमीटर अंतरावर असलेला सावडाव धबधबा अनेकांना आकर्षित करतोय. धबधब्याजवळील मोकळी प्रशस्त जागा, सुरक्षितता यामुळे हा धबधबा आणि निसर्ग सौंदर्य सर्वांनाच मोहित करत आहे. यासोबतच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. दिवसभरातील ताज्या बातम्या आणि अचूक घडामोडींसाठी पहा फक्त kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं.